सगळ्यांनी पुस्तक काढा. मराठीचा तास आहे ना, मग मराठीची पुस्तक काढा सोडून निवांत बसलाय का? रोज सांगायचं का वेगळं?
अभ्या, काय झालंय सर? गावात भडकलं नाही ते.
पाठी तसं झाल्यामुळे त्रास होत असणार आहे तसं.
अभिजित मधुकर, काय सुरू आहे? शाळेत गप्पा मारायला येता का? पुस्तकात लक्ष द्या. धडा 14वा, फुलपाखरे. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या आता.
सर, बरं वाटत नाही का तुम्हाला?
हाय बरं, आणि नसलं तरी तुला काय करायचं रे? अभिजित, माफ कर मला, आज कुणी काय प्रश्न विचारू नका. आपण धड्याचं बघूयात. लेखक वि. पा. दांडेकर काय लिहितात? मी प्रवासात होतो, प्रकृती बरी नव्हती, आग गाडीने निघालो होतो. दिवस पावसाळ्याचे होते. सृष्टी जणू आनंदाने नाचत असल्यासारखी दिसत होती, परंतु माझ्याच मनावर मळब आल्याने मी तिच्याशी समरस होऊ शकत नव्हतो. शरीराच्या अस्वस्थ्यामुळे मनाला एक प्रकारची मरगळ आली होती. यामुळे मला सर्वच गोष्टी त्या वेळेपुरत्या तरी निरर्थक आणि क्षणिक वाटत होत्या. एखाद्या पोरक्या पोराप्रमाणे मन स्वतःशीच नाराज होऊन बसले होते.
सर, काय झालं? पाणी देऊ का?
नाही, नको. कधी कधी आपल्याच भावना कोणीतरी पुस्तकात लिहून आपल्याच समोर मांडते की काय असं वाटतं. तेव्हा पुस्तकातले शब्द आणि आपल्यातलं अंतरच संपून जातं. असो, उर्वरित धडा अभिजित वाचेल. उद्या त्यांना प्रश्नोत्तरे करून या. अभिजित वाच.
असे सुमारे तासभर चालले. एका मोठ्या स्टेशनवर गाडी थांबली. चांगली 15 मिनिटे थांबली. माझा डबा जवळजवळ शेवटचा असल्यामुळे त्यात उतारूंची ये-जा झाली नाही. त्यामुळे स्टेशनवरील एका सुंदर दृश्याकडे माझे मन वेधले.
कांबळे सर, असं एकटेच काय बसलं?
काय नाही सर, तब्येत बरी नव्हती.
घरी जाताय का मग? रजा मंजूर करतो, पाहिजे तर उद्याची घ्या.
नाही नको सर, एकतर पाटील मॅडम गेल्यामुळे बाकीच्या शिक्षकांवर ताण आलाय. मी नसेल तर अजून येईल. आणि असंही हे सर, काम आवडीच आहे, त्यामुळं काही झालं कितीही झालं तरी ते बंद पडता कामा नये. उलट कामात असेल तर लवकर बरं वाटेल.
सर, तुम्ही मॅडमच्या बाबतीत जे काही घडलं त्याच्यामुळे नाराज आहात का? कसं आहे ना सर, अर्थात हे तुमचं खाजगी आयुष्य आहे, त्याच्यात मी बोलणं कितपत योग्य आहे मला माहीत नाही, पण सर प्रॅक्टिकल गोष्टींचा स्वीकार करा, त्रास कमी होईल. मला माहिती आहे बोलणं खूप सोपं असतं, पण पुढं जावं लागतं सर, पुढं जावं लागतं. आपल्यासारख्यांना असं भावनिक होऊन नाही चालत. दरवर्षी अनेक मुलं शाळा सोडून जातात. कित्येकदा आपल्याला शाळा सोडून जावं लागतं. हे असं सोडून जाणं आपल्यासाठी नवीन नाही सर.
तरीही मला जायचंय सर.
ठीक आहे, जावा घरी, एक दोन दिवस आराम करा.
मी शाळा सोडून जायचं म्हणतोय सर.
सर काहीतरीच काय, असा विचार सुद्धा मनात आणू नका.
नाही सर, इथल्या प्रत्येक गोष्टीत पाटील मॅडम आहेत सर, प्रत्येक गोष्टीत. कसा सावरू स्वतःला? हा पाटील मॅडमचा कप्पा रिकामा कसा बघू? त्यापेक्षा मनात त्यांच्यासाठी असलेला कप्पा आयुष्यभर जपत राहून इथून जाणंच योग्य वाटतंय सर.
कुठेही गेलात तरी आठवणी येणारच. तुम्ही या गोष्टीकडे पॉझिटिव्हली का नाही बघत सर? इथं आठवणी आहेत, यापेक्षा इथं किमान आठवणी तरी आहेत असा विचार करा ना.
नाही सर, आत्तापर्यंत खूप काही सहन केलं, हे नाही सहन व्हायचं. मला जाऊ द्यात सर. मला एकटं राहायची, स्वतःला वेळ द्यायची आणि इथून निघायची जास्त गरज आहे असं वाटतंय सर. मला जाऊ द्यात.
सर, खरं तर तुमच्यासारख्या आदर्शवादी शिक्षकाची या डोंगरावरच्या खेड्यापाड्यातल्या गरीब मुलांना जास्त गरज आहे.
आजवर तोच विचार केलाय सर, आज स्वतःचा विचार करू द्यात.
ठीक आहे सर, तुम्ही तुमच्या निर्णयावरती ठाम असता म्हटल्यावर मीच काय, कुणीही काही सांगितलं तरी तुम्ही ऐकणार नाही. फक्त एवढंच सांगेन, निर्णयाचा पुन्हा एकदा विचार करा.
या शाळेत एकच सर चांगलं होतं, ते गेलं तर मी शाळा सोडीन.
खरंय. आधी पाटील मॅडम आणि आता कांबळे सर. सगळीच जर चांगली माणसं जायला लागली तर मग शाळेत राहिलंच काय?
अरे कुरकुटे आणि चौकाकर सर आपल्याला कच्चच खात्याल, आताच खाऊ का वेळ करत्यात, अभ्यास सोडून दुसरं काहीच करू देत नाहीत.
लका उठता बसता धडा हाणताल आपल्याला, आणि तो कुरकुटे लाता हाणतो, माहित आहे ना?
खरंय. कांबळे सर होतं तेव्हा शाळा आपली बे असं वाटायचं, पण आता फक्त शाळा गावातल्या पोरांची होणार.
आपल्यासाठी सगळ्या शाळेतल्या सरांवर भांडलं लागा. पुस्तकाच्या बाहेर तर सांगायचं, वाटायचं मोठं झालं की असंच होयाचं आहे. आई बापागत माया करणार शाळेत कुणी असेल ना तर ते म्हणजे कांबळे सर. ते नाही गेलं पाहिजे लागा आब्या. त्यांनी आपल्यासाठी एवढं केलं, मग ते थांबवू म्हणून आपण काय करू शकत नाही आब्या.
करू शकतो आपण का नाही? मुख्याध्यापक सरांकडे अर्ज करू, ते पाठवतील पुढं आणि त्यातनंच काहीतरी होईल. पण अर्ज सगळ्या वर्गाने केला पाहिजे.
करूया की सगळ्या वर्गानं काय समजा शाळेला करायला सांगूया. कांबळे सरांसाठी कावत कोण नाही म्हणणार नाही आब्या. लगा देवळातल्या देवाच्या पाया पडलो नाही कधी, पण त्यांच्या पडलोय. उद्या जाऊन त्यांचं पायच धरतो. जेवढं देवानं दिलं नाही तेवढं त्यांनी दिलंय.
अरे मग त्यात काय, दाद्या म्हणतो चांगल्या माणसात देव असतो. चालतंय मग उद्या शाळेच्या वेळेत का नाही करू पोरं आणि सांगू त्यासनी, आणि जाऊ आणि देऊ अर्ज मुख्याध्यापक सरांकडं. ऐका, मला तुमच्या समध्यासनी एक महत्वाची गोष्ट सांगायची.
आपल्या कांबळे सरांची बदली होते.
मग होऊ दे की झाली तर. आणि तसं बी तुला काय करायचंय?
ए भोपळ्या, तुला नसेल ऐकायचं तर शांत बस, नाहीतर बघ मग.
अभिजित, तू त्यांच्याकडे लक्ष नको देऊस. तू सांग काय झालंय ते.
काय झाले ते मला बी माहीत नाही, पण कांबळे सर आपली शाळा सोडून चालल्यात आणि काय बी झालं तरी आपण त्यांना जाऊन नाही द्यायचं, त्यांना थांबवायचं आहे. आता मला एवढंच कळतंय.
चालते अगं, मग आपण सगळे बोलू त्यांच्याशी.
नुसतं बोलून काय होणार नाही रेशमे, तुला माहीत आहे ना कांबळे सर किती हट्टी आहेत. एखादी गोष्ट मनावर घेतली म्हणजे ती करणारच.
मग आपण करायचं काय? आपलं कोण ऐकून घेईल? लय चांगलं आहे ते सर.
मग आपण सगळ्यांनी मिळून त्यांना थांबवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. बरं, समधीजण एक काम करा, वहीचं मधलं पान फाडा आणि मी फळ्यावर लिहितोय तसं लिहा. माननीय मुख्याध्यापक रामचंद्र वाडेवाले विद्यालय. कांबळे सरांची बदली बाबत.
ते आम्हाला मारत नाहीत, आमचा लाड करतात, म्हणून ते आमचे लाडके शिक्षक आहेत. तरी त्यांची बदली करू नये ही विनंती. छान, तुमचं हे कांबळे सरांबद्दलचं प्रेम बघून खरं तर मला खूप बरं वाटतंय आणि मी तुमची मदत करू शकणार नाही याचं वाईटही वाटतंय.
का सर तुम्ही काय नाही करू शकत? अहो समधी शाळा तुमच्या हातात आहे, काय बी करा सर, फक्त कांबळे सरांची बदली थांबवा.
अरे
हो सर, सर करा की सर. सर
सर ते जर गेलं ना मी शाळेतच कवा येणार नाही बघा.
माझा बी अभ्यास नाही होणार सर.
सर हो, त्यांच्यामुळे बाहेरच्या स्पर्धा करायला मिळतात, त्या बंद होत्या.
शाळा सोडून मी कसं जगायचं आणि कसं वागायचं हे शिकवायचे कांबळे सर. खरं तर मुलं शिक्षणात चौकाकर सरांचा विषय, पण आम्हासनी कांबळे सरांनी सगळं शिकवलं. सर काय बी करा पण त्यांची बदली थांबवा सर.
मीही खूप प्रयत्न केले मुलांना, पण ते काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. मी त्यांचा इथला अर्ज फेटाळला तर त्यांनी वर संस्थेत अर्ज केला. हा आता तोही थांबवता आला असता जर संस्थेनं त्यांची बदली केली असती तर. पण इथं तर कांबळे सरांनी स्वतःच बदलीचा अर्ज केला आहे आणि आपल्या कांबळे सरांचं रेकॉर्ड इतकं चांगलं आहे की संस्था त्यांच्या कुठल्याच गोष्टीला नाही म्हणत नाही.
या बदलीच्या अर्जालाही नाही म्हणतील असं मला नाही वाटत.
पण सर, दुसरा काहीतरी मार्ग असेल की त्यांना थांबवायचा?
आहे, जर त्यांनी स्वतःहून बदलीचा अर्ज मागे घेतला तर. आणि ते असं करणार नाही. मग तुम्हीच सांगा बाळा, मी तरी काय करू? जशी तुम्हाला तुमच्या लाडक्या कांबळे सरांची गरज आहे, तशीच शाळेलाही एका प्रामाणिक शिक्षकाची गरज आहे. माझ्या परीनं जे काही करण्यासारखं होतं ते मी सगळं केलं. अगदी संस्थेतही बोललो, पण त्याचा काही उपयोग होईल असं नाही वाटत.
आम्ही त्यांच्याशीच बोलून बघू का सर?
हो, पण त्यासाठी त्यांनी शाळेत यायला हवं ना. तुम्हाला तर माहितीच आहे, गेले 2 दिवस ते शाळेत सुद्धा आलेले नाही आहेत. बरं, कधी येणार त्याबद्दल काही कळवलेलं नाही. त्यामुळं सध्या वाट बघण्याशिवाय आपण काहीच नाही करू शकत.
ठीक आहे सर, आम्ही येतो.
हे थांबा इथं. हा ब्या, मी काय म्हणतो, सर आपल्यासाठी आपल्या घरला आलेलं, मग आपण त्यांच्या घरी गेलो तर?
अरे पण त्यांचं घर कोणाला माहीत आहे? कधी घरी जायचा प्रश्नच नाही आला ना.
मला माहित आहे, पण कालपासून बंद आहेत. बहुतेक सर गावाला गेले असतात.
मग जायचं का त्यांच्या गावाला? आब्या, उद्या कांबळे सरांचे बदली झाल्यावर काय करून फायदाच नाही बघ. जंगम सरांकडनं घेऊ पत्ता आणि जाऊ.
चालतंय, मग तुम्ही पोरं पोरं या जाऊन. कुणी विचारलं तर आम्ही सांगतो तुम्ही गावातल्या पोरांकडे थांबलाय म्हणून.
बरं मग चालतंय, उद्याच जाऊ शाळेच्या वेळेत. बरं आता वर्गात चला, आता कुरकुटे सरांचा तास आहे.
चला, ऐकू मराठीतनं हिंदीचा तास, मी तर जाऊन झोपणार आहे. चला.
काका माईक घ्या पटकन लावून, आणि ते पोरसनी घेऊन त्या सतरंजा वगैरे टाकून घ्या बरं का.
होय.
आणि खुर्च्या पण लावा व्यवस्थित सगळ्या. ते बुकेन नारळ आणलाय का?
होय.
हां.
काय हो काका, कसली तयारी चालू आहे?
शाळेत कार्यक्रम आहेच.
होय, हा मासनी वाटलं बारसा आहे का काय? आता शाळेत मंडप घातला म्हणल्यावर कार्यक्रमात असणार की.
माहीत आहे तर कशाला विचारतेस?
अहो तुम्ही याच्याकडे नका लक्ष देऊ, मला सांगा कसली तयारी चालू आहे?
कांबळे सरांचा निरोप समारंभ आहे.
ए पोरांनो लावा.
आईला अभ्या, आज जायचं ठरलेलं की आपलं, आणि आजच कार्यक्रम घेतलाय. कसली काय होती रे सरासनी? काल तर म्हणलेलं की त्यासनी बी वाटतंय सरांनी इथंच थांबावं, मग का केलं त्यांनी?
बरं चला, सरांसाठी काहीतरी बनवूया.
म्हणजे जाऊन द्यायचं वय आब्या.
अरे आता त्यासने आपल्याला सोडून जाताना काहीच वाटेना, मग आपण तरी किस्त मागं लागायचं. नक्कीच या माग काहीतरी असणार आहे, त्याशिवाय सर असं नाहीत वागणार. चला निरोप तरी नीट देऊ.
चला.
आभ्यामध्या ती फुलं राहू देत, ही आणल्यात मी.
हे चला लवकर, कांबळे सरासनी शेवटचं भेट, नाहीतर जातील ते.
हो चला.
चला.
ए ए होबला का पुढे बघ. हा, आता आमच्यात मतभेद होते नाही असं नाही, पण या माणसाला मी मानतो बरं का, अत्यंत हुशार, कष्टाळू, प्रामाणिक. हा, आता वाईच घमेंड होती पण तेवढी कोणाच्यात नसते. असो.
आधी या कुरकुट्याला माईक काढून घेतला पाहिजे. काय बी बराळतंय. अरे इथं प्रसंग काय आणि चाललंय काय? मला तर वाटतंय सर गेलं ना ह्या शाळेला आग लावून टाकावं, जशी गंजीला लावली.
आता गप ऐक, आता सर बोलणार आहे.
कांबळे सर, आजपर्यंतच्या प्रवासात कुठल्याही शाळेत शिक्षकानं शाळा सोडून जाऊ नये म्हणून विद्यार्थ्यांनी लेखी अर्ज केल्याचं माझ्या ऐकिवात नाही, किंवा त्यांच्या घरी जाऊन त्यांना गाठून त्यांना समजवण्याचा प्रयत्न केल्याचं ठरवल्याचंही मी कधी बघितलं नाही. सर, हेवा वाटतो तुमच्याकडे बघितलं की तुम्ही फक्त आदर्श शिक्षकच नाही, एक उत्तम माणूस आहात. शाळा कायम तुमची आठवण काढत राहील. सर, सर अजूनही वेळ गेलेली नाही, बघा विचार करता आला तर.
ह्या शाळेने मला उभं केलं, भरभरून प्रेम दिलं, पण आज मला इथून जावं लागेल. मला कळतंय की मी स्वार्थी झालोय. इथल्या प्रत्येक मुलाच्या डोळ्यात माझ्याबद्दलचा अफाट प्रेम आणि आदर दिसतोय मला, पण त्याच्याही पलीकडे काही गोष्टी असतात आणि म्हणून मला आज जावं लागेल. म्हणून इथल्या सगळ्या मुलांची मी मनापासून माफी मागतो आणि सर्वांची रजा घेतो.
सर नका की जाऊ, तुम्ही गेला तर माझी फी कोण भरणार आणि तुम्ही दिलेले पैसे मी परत कसं करणार? नका की जाऊ सर.
सर, तुम्ही गेलं तर पोरींच्या पाठीशी कोण उभं राहणार? त्यांची काळजी कोण करणार?
आमचं चुकल्यावर न मारता न रागवता सर आम्हाला कोण समजून सांगणार?
जिथं अन्याय होतो तिथं न्याय मिळवून कोण देणार सर? आणि तुम्हीच म्हणता ना, अभ्यास करून कारकून नाही तर एक चांगला माणूस बनायचं. मग आम्हाला एक चांगला माणूस कोण बनवणार सर? आम्ही डोंगरावरनं खाली येऊन काय शिकणार सर? ज्या कारणासाठी तुम्ही शाळा सोडून चाललाय ना, त्यापेक्षा जास्त आता आम्हाला गरज आहे सर तुमची.
हो सर.
नका जाऊ सर. आम्हाला काय व्हायचं ते कोण बी सांगल, पण का व्हायचं ते कोण सांगणार सर? मी तुमच्या पाया पडतो सर.
माफ करा, मी स्वार्थी झालो होतो. माझ्या अश्रूंसमोर तुमच्या सगळ्यांचे अश्रू, तुमचा संघर्ष, तुमचं भविष्य काही काय विसरायला झालं होतं. आजवर कित्येकांनी माझ्या डोळ्यात पाणी दिलं, पण माझ्यासाठी तुमच्या डोळ्यात आलेले अश्रू हे अनमोल आहेत.
बसा जागेवर बस. मी माझा निर्णय बदलतोय. मी इथून कुठेही जाणार नाही. तुम्ही जोपर्यंत 10वी पास होणार नाही तोपर्यंत मी बदली करून घेणार नाही.
नमस्कार. आपली आठवी ही वेब सीरिज संपली असली तरी
आम्ही घेऊन येतोय 10वी.
तोपर्यंत नक्की बघा
आमची पुढची वेब सीरिज.
आणि itsmajja युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.